शाळकरी मुलांवर तिसरी भाषा सक्तीने लादण्याच्या निर्णयाला तीव्र विरोध होतोय. याच पार्श्वभूमीवर राज्याचे मंत्री दादा भुसे यांच्यावर टीकेची झोड उठली आहे. जोपर्यंत हिंदी सक्तीचा निर्णय मागे घेतला जात नाही तोपर्यंत दादा भुसे यांना पुण्यात पाय ठेवू देणार नाही, अशी प्रतिक्रिया मनसेचे पुणे शहराध्यक्ष साईनाथ बाबर यांनी दिली आहे. मुलांच्या हितासाठी तिसऱ्या भाषेच्या सक्तीविरोधात आवाज बुलंद होत असून सरकारने हा निर्णय पुनर्विचारासाठी तातडीने मागे घ्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
खरं तर शिक्षण विभागाचा एप्रिल महिन्यापासून जो सावळा गोंधळ सुरू आहे त्यामध्ये दादा भुसेंनी एक अध्यादेश काढला आहे की तिसरी भाषा सक्तीची असली पाहिजे. पूर्वी हिंदी भाषा सांगितली, नंतर मग वीस मुलं एकत्र येऊन जी भाषा सुचवतील ती भाषा शिकवली जाईल. पण मला वाटतं की पहिलीच्या विद्यार्थ्यांना तिसरी भाषा का हवी? आपण Maharashtra त राहतो, मराठी भाषा प्रत्येक मुलाला आली पाहिजे, ती मातृभाषा आहे. हिंदी आपली ही राष्ट्रभाषा नाही आहे, तरी पण हिंदीचा आग्रह छुप्या पद्धतीने खरं तर राज्य सरकार करत आहे. आम्ही त्याला कडाडून विरोध करत आहोत. मागच्या पाच ते सहा दिवसामध्ये आम्ही पुणे शहरातल्या प्रत्येक शाळांमध्ये माननीय राजसाहेब ठाकरे यांनी दिलेलं पत्र पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. जर दादा भुसेंनी हा आदेश लवकरात लवकर पाठीमागे घेतला नाही तर मला वाटतं की जोपर्यंत आदेश होत नाही तोपर्यंत दादा भुसेंना मी पुण्यात येऊ देणार नाही.